विनवणी करतात.
आता संतांकडे जाण्या अगोदर मी सांगेल, एक प्रश्न आहे माझा, देव मोठे का संत मोठे?
एक प्रश्न आहे माझा, देव मोठे
संत, बरोबर.
बरोबर.
आपले भगवान शंकर, भगवान शंकर म्हणजे आपले
आपले भगवान शंकर, म्हणजे आपले
ज्यांच्याकडं आपलं ब्रह्मरस होता किंवा जे ज्ञान होतं ते पहिले त्यांच्याकडं, बरोबर.
बरोबर
पंढरीचे वारकरी कोण पहिले?
पहिले
कोण पहिले?
कोण पहिले कोण पहिले बरोबर.
बरोबर. ब्रह्मरस भगवान शंकराकडे.
भगवान शंकर
भगवान शंकरांनी विचार केला की बाबा आता काय करायचं, आणि भगवान शंकरांनी एक दिवस विचार केला की बाबा सांगावं का द्यावं का, ब्रह्मरस पचेल का दिला तर.
विचार दिला तर
पण महिला म्हणजे डेंजर कामकाज असतं,
डेंजर काम करत असतं.
महिला म्हणजे डेंजर कामकाज. पार्वती आई साहेब एक दिवस बोलल्या की बाबा हा ब्रह्मरस मी सेवन करेल, मला सांगा, मला द्या.
मी सेवन मला द्या,
त्या म्हटल्या, बाई तुला पचणार नाही, तुला सांगून काही उपयोग नाही, मी तुला देणार नाही, पण कुठेही जा, कुठेही जा, त्या ऐकत नसतात.
नाही कुठेही जा ते ऐकत नसतं.
आता तर लाडकी बहीण योजना आली, बँकेत सुद्धा त्या कोणालाच ऐकत नाहीत, बँकेत पण ऐकत नाही, माई सेवा केंद्रात सगळीकडे त्या.
कुणालाच ऐकत नाही, सगळीकडे त्या.
पार्वती आई साहेब काय करायच्या, जेवायला वाढायला गेल्या, मला ब्रह्मरस सांगा, आंघोळीला पाणी द्यायला गेल्या, ब्रह्मरस सांगा, काही का करायचं म्हटलं का त्यास म्हणायच्या मला सांगा.
मला ब्रह्मरस सांगा, ब्रह्मरस सांगा. मला सांगा.
मग त्यांनी काय केलं, एकदा म्हणले चला जागा निवडली, सांगायला सुरुवात केली, एकदम शांत ठिकाणी गेले समुद्राच्या काठी आणि पार्वती आई साहेबांना सांगण्याचा सुरुवात केली.
त्यांनी काय केलं,
सांगायला सुरुवात केली. सांगायला सुरुवात केल्याच्या नंतर तो कुणालाही पचत नाही, इथं कोणी येत नाही, कुणालाही जमत नाही.
केल्याच्या नंतर कुणालाही पचत नाही, इथं कोणी येत नाही, जमत नाही.
ताप आलेल्या माणसाला भोजन,
भोजन माफी मागून बोलते, माणसाला भोजन
माफी मागून बोलते, ताप आल्या माणसाला भोजन आणि ज्याच्या मनात पाप आहे त्याला भजन कधीच आवडत नाही. विठ्ठल विठ्ठल हे कोणालाही आवडत नाही किंवा कुणालाही पचत नाही.
कुणालाही पचत
तिथं पुण्यच लागतं, इथं कोणी पण येत नाही. हा धर्म मंडप आहे, इथं आमंत्रणाची गरज नाही.
गरज नाही.
मी तीन ठिकाणं अशी सांगून जाईल जाता जाता. एक ठिकाण असं आहे तिथं बोलवलं तरच जावं, दुसरं ठिकाण असं आहे तिथं बोलवलं तरी जाऊ नये, आणि तिसरं ठिकाण असं आहे नाही बोलवलं तरी जावं.
एक ठिकाण असं आहे तरच जावं, नाही बोलवलं तरी जावं.
मी पहिलं ठिकाण सांगन, बोलवलं तरच जावं.
पहिलं ठिकाण सांग, बोलवलं तरच जावं.
आपल्या महिला मंडळींचं एक अवघड प्रश्न आहे. ह्या महिलांना ना चहाच्या घोटाला आणि कुकाच्या बोटाला लय हापापलेली जत्रा.
मग तुम्ही लक्षात ठेवायचं, भावकी असू, पाहुणा असू, रावळा असू, कुणी असू, लग्न, वाढदिवस, समारंभ लक्षात ठेवा.
तुम्ही लक्षात ठेवायचं, भावकी असू, पाहुणा असू, रावळा असू, कुणी असू, वाढदिवस समारंभ लक्षात ठेवा.
लग्न, वाढदिवस, समारंभ अशा ठिकाणी बोलवलं तर जावं, नाही बोलवलं तर जायची गरज नाही.
वाढदिवस बोलवलं तर जावं, नाही बोलवलं तर जायची गरज नाही.
दुसरं ठिकाण घ्या, बोलवलं तरी जाऊ नये.
दुसरं ठिकाण बोलवलं तरी जाऊ नये,
वरात, bachelor party, Gautami Patil, तमाशा, बांबूंचा खालून घुंगरांचा कार्यक्रम, अशा ठिकाणी बोलवलं तरी जाऊ आणि नाही बोलवलं तरी जावं.
वरात, bachelor party, Gautami Patil, तमाशा, बांबूंचा घुंगराचा कार्यक्रम, अशा ठिकाणी बोलवलं तरी जाऊ आणि नाही बोलवलं तरी जावं.
मग ते वैऱ्याच्या घरी असेल तरी सुद्धा भजन, कीर्तन, नामस्मरण, सत्संग, मग तो कोणत्याही महाराज असू, नानेश धामवाले असू, धननिरंकारजी बाबा असू किंवा आपले आसाराम बापू असू, नाही तर आपल्यासारखा कीर्तनाचा कार्यक्रम असू, घेणं देणं नाही, नामस्मरण आहे ना, किंवा तिथं मंदिरात महाप्रसाद आहे ना, पवित्र आणि शुद्ध आहे, तिथं जायचं.
मग ते वैऱ्याच्या घरी असेल तरी भजन, कीर्तन, नामस्मरण, सत्संग, कोणत्याही महाराज आणि धननिरंकारजी बाबा किंवा आपल्या आसाराम बापू नाही तर आपल्यासारखं घेणं देणं नाही, नामस्मरण आहे ना, मंदिरात महाप्रसाद पवित्र आणि शुद्ध आहे, तिथं जायचं.
पण इथं पुण्यच लागतं, कुणी येत नाही.
पण इथं पुण्यच लागतं, कुणी येत नाही.
मग भगवान विष्णूंनी विचार केला की बाबा इतक्या दिवसांनी हा बाबा आपलं तत्वज्ञान द्यायला तयार झाला आणि पार्वती आई साहेब झोपी गेल्या, वाया का जाऊन द्यायचं?
भगवान विष्णूंनी विचार केला की बाबा हा बाबा द्यायला तयार झाला, पार्वती आई साहेब वाया का जाऊन द्यायचं?
आले आणि आले आणि म्हटले, विचार केला का आता बसावं कुठं?
आले म्हटले, विचार केला का आता बसावं कुठं?
अचानक ह्या बाबांनी जर डोळे उघडले, मला जर पाहिलं तर जळून भस्म होईल.
ह्या बाबांनी जर डोळे उघडले, मला जर पाहिलं तर जळून भस्म होईल.
काय करावं? कुठं जर बसावं, आवाज जर गेला, भंग झाला, हा माणूस डेंजर आहे.
काय करावं? आवाज झाला, हा माणूस काय करावं?
काय करावं? माशाच्या पोटात त्यांनी जाऊन राहिले,
माशाच्या पोटात जाऊन राहिले.
ऐकलं. भगवान शंकरांनी विचार केला की बाबा पार्वती आई साहेब तर झोपल्यात, मग हुंकार कोण भरत होतं?
ऐकलं, भगवान विचार केला पार्वती आई साहेब झोपल्यात, मग हुंकार कोण भरत होतं?
मग समजलं का हा विष्णू माशाच्या पोटात आला.
मग समजलं हा माशाच्या पोटात आला, पण ज्याचं खावं त्याचं नीट करावं, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं.
पण ज्याचं खावं त्याचं नीट करावं, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. पण यांनी असं केलं का?
पण यांनी असं केलं का?
असं नाही केलं.
असं नाही केलं.
तिथं बसून ऐकलं पोटात, पण बाहेर निघताना पोट फाडून निघाला.
ऐकलं पोटात, पण बाहेर फाडून निघाला, फाडून निघाला.
मग
मग मग
आदिनाथ उमा
आदिनाथ उमा, आदिनाथ उमा, बीज प्रकटले, मच्छिंद्रला
बीज प्रकटले, मच्छिंद्र लाधले सहज स्थिती. भगवान शंकरांनी कोणाला सांगितलं?
भगवान शंकरांनी कुणाला सांगितलं? कुणाला सांगितलं?
भगवान शंकरांनी कुणाला सांगितलं?
भगवान शंकरांनी कुणाला बोलत चला, आपल्याला चार चरण, आपल्याला चार चरण.
बोलत चला, आपल्याला चार चरण आहेत. हा, मच्छिंद्र आदिनाथ उमा बीज प्रकटले.
हा, मच्छिंद्र आदिनाथ उमा उमा म्हणजे पार्वती.
उमा म्हणजे पार्वती. भगवान शंकर पार्वतीला सांगायला गेले, त्यांनी ऐकलं नाही.
भगवान शंकर पार्वतीला सांगायला त्यांनी ऐकलं नाही.
मग कुणी ऐकलं?
मग कुणी ऐकलं?
मच्छिंद्र लाधले सहज स्थिती, सहज भेटलेलं.
मच्छिंद्रला आधले सहज भेटलेलं.
तुम्ही बघा, ज्या सहज गोष्टी भेटतात, मग तुम्ही गुण म्हणा, धन म्हणा किंवा फुकट भेटलेलं ज्ञान म्हणा, टिकतं का?
तुम्ही बघा, ज्या सहज गोष्टी भेटतात, मग तुम्ही गुण म्हणा, धन म्हणा, फुकट भेटलेलं ज्ञान म्हणा, टिकतं का?
टिकतं का? पटापट बोला.
पटापट बोला.
नाही टिकत, बरोबर?
नाही टिकत, बरोबर?
मग सहज भेटलं होतं,
सहज भेटलं होतं,
फुकट भेटलेलं कधीच टिकत नाही.
फुकट भेटलेलं कधीच टिकत नाही.
गावाचं, भावाचं, देवाचं फुकटचं असतंय ना, तिथं कष्ट नसतात.
गावाचं, भावाचं, फुकट असते, तिथे कष्ट नसतात, घेतलं
मग घेतलं, टिकत नाही, टिकलं नाही, फुकट भेटलं, किंमत कळाली नाही.
नाही, टिकलं नाही, फुकट भेटलं, किंमत कळाली नाही.
मच्छिंद्र लादले सहज स्थिती, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला,
मच्छिंद्र लागले सहज केला,
गोरक्ष वळला. मच्छिंद्राने बोध कुणाला केला?
मच्छिंद्राने बोध कुणाला केला?
गोरक्ष. गोरक्षनाथ कोण?
गोरक्ष. गोरक्षनाथ कोण? गोरक्षनाथ कोण?
गोरक्षनाथ कोण?
गोरक्षनाथ कोण?
अरे तेच ना मा
अरे तेच ना मा,
काय भगवान शंकर.
काय? भगवान शंकर.
गोरक्षांनी दिलं.
गोरक्षांनी दिलं.
त्यानंतर गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविले.
गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, चोजविले.
ज्ञानदेवांकडे आलं.
ज्ञानदेवांकडे आलं.
हे गुरु शिष्य गुरु शिष्य परंपरा अशीच चालू राहिली.
हे गुरु शिष्य परंपरा अशीच चालू राहील.
ज्ञानोबरायांपर्यंत पोहोचलं.
ज्ञानोबरायांपर्यंत पोहोचलं.
आणि ज्ञानोबरायांनी काय केलं?
ज्ञानोबरायांनी काय केलं?
मग ज्ञानदेवांनी विचार केला की बाबा ही गुरु शिष्य परंपरा कुठपर्यंत चालू ठेवायची?
देवांकडे आलं. ज्ञानदेवांनी विचार केला की बाबा ही गुरु शिष्य परंपरा कुठपर्यंत चालू ठेवायची.
मग प्रगट गुहे बोले विश्व ब्रह्मासी केले.
मग प्रगट
मग ज्ञानोबरायांनी ते आपल्यापर्यंत पोहोचवलं.
ब्रह्मासी केले. ज्ञानोबरायांनी ते आपल्यापर्यंत पोहोचवलं.
मग हेच नामस्मरण आपल्याला करायचंय, कारण तर का आपल्याला देवापर्यंत पोहोचायचंय, संतांपर्यंत पोहोचायचंय.
हेच नामस्मरण आपल्याला करायचं, कारण तर का आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं, संतांपर्यंत कुणी पोहोचवलं आपल्याला?
कुणी पोहोचवलं आपल्याला? संत. ग्रंथ, संत आणि भगवंत ह्या तिघांपर्यंत आपल्याला पोहोचायचंय.
ग्रंथ, संत आणि भगवंत पर्यंत आपल्याला पोहोचायचं.
मग जर आपल्याला देवापर्यंत पोहोचायचंय, संतांपर्यंत पोहोचायचंय, तर नामस्मरण करायचंय, बरोबर?
आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं, संतांपर्यंत पोहोचायचं तर नामस्मरण करायचं, बरोबर?
मग हे नामस्मरण करताना असं आहे का बाबा एकांतातच बसावं, सप्त्यालाच जावं, पारायणालाच जावं, अशी काही गरज नाही.
हे नामस्मरण करताना असं आहे का बाबा एकांतातच बसावं, सप्त्याला जावं, पारायणाला जावं, अशी काही
कसं आहे, आपल्याला दोन पक्षांचा विचार करायचा, बरोबर?
कसं आहे, आपल्याला दोन पक्षांचा विचार करायचा, बरोबर?
हे नामस्मरणाने साध्य होणार आहे
हे नामस्मरणाने साध्य होणार आहे,
आणि हेच नामस्मरण आपल्याला संतांपर्यंत पोहोचवतं किंवा देवापर्यंत पोहोचवतं, बरोबर?
हेच नामस्मरण संतांपर्यंत पोहोचवतं किंवा देवापर्यंत पोहोचवतं, बरोबर?
आपण कुठपर्यंत आलतो? कुठेही गेलो तरी आपण अभंगावरती येणार आहे.
आपण कुठपर्यंत आलो, कुठे गेलो तरी आपण अभंगावरती देव मोठे की संत मोठे?
देव मोठे की संत मोठे? संत मोठे, बरोबर?